ए ए, लागला तुझ्या
का मोडता का?
त्याला दोन्ही हात लाव रे.
एवढ्याशा पण मूर्तीला आतमध्ये वर उठतो.
काय करणार? एक दोन
तीन.
म्हणजे होडी गेली ना पाहिजे. Welcome to guys, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
बस कर,
आणि गाईज, बाप्पाला विसर्जन करत चाललोय आता.
बस कर.
आल्या आल्या डायरेक्ट होडीमध्ये बसलोय. आता बघू बाप्पा आहे माग. चला गाईज, बाप्पाला विसर्जन करायला.
अगोदरच असं पाणी उठत आहे आणि तो का करते मग? आता दम लागला त्याला. असं का करते?
मार रे तुझी उडी मार.
मारू गेलो.
मार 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 मार. दे दे मार.
बोट हलू नको, बोट हलू नको.
ए चल मार चल.
हम्म.
ए थांब, ए काय बोल नको थांब, त्याच्यामध्ये काय बोल नको.
ए एवढे
ये जा लवकर.
केलं रे.
घाई करू नका, घाई करू नका, घाई करू नका.
तीन डुबा. हवा भर, हवा भर. एवढ्याशा पण मूर्तीला,
ए दोन्ही हात लाव रे.
एवढ्याशा पण मूर्तीला आतमध्ये वर उठतो.
काय करणार? एक दोन.
तीन.
फिर के वैसे आएगा, बहुत लंबा है.
इधर लंबा है, जाएगा.
त्याला गाईज त्याला परत विसर्जन. आणि गाईज ह्यो पूर्ण तलाव भरणार आता. तुम्हाला गर्दीच गर्दी दिसणार आहे. गाईज या साईडला आलोय आणि गाईज खूप गर्दी आहे. तू ने, तू ने, तुझा आहे फोटोज, तू ने. येल ए बास बास, ए बास झाला
हा बस. ही कशी आहे बारकी?
यार, दिसत नाही तू, एवढा काळा झालाय.
अरे नीट चाल.
गाईज दोन्ही साईडला गर्दी आहे. हे बघा या साईडला आणि इथं पण आहे. हे बघा.
तुला मोठे मोठे म्हणजे बाप्पा आले तर तुम्हाला दाखवतो. आता सध्या लहान लहान येत होतं. या साईडला खूपच गर्दी आहे गाईज, बघा डायरेक्ट रोडवरच. गाईज आम्ही खूप मेहनत केली आहे, खूप थकलोय.
खूप टाकलं, लय टाकला तू, लय टाकला.
तुम्ही
लय थकलाय दादा.
खूप खूप एक दोन तीन चार चार जण खूप थकलेत.
यो बघा, यो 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 बघ.
आणि आता हे बघा यो यो बिन यो बिनकामाचं, हे बिनकामाचं, हे पवायला आले, काही काम नाही करत, यांना पैसे नाही भेटलं पाहिजे.
तिसरा तिसरा आला तिसरा. का बोलता?
मग हे पवायला आलं ना तुम्ही,
मी काम करता, मूर्ती विसर्जन करता मी.
बघू आता बघू.
घे तिच्या आईला. अरे घे ना सांगितलं खावा.
चला गाईज भेटू, मूर्ती विसर्जन करता बोली. हे कर ना, थांब जागेवर ना बरं. ए ए, लागला तुझ्या.
डोका फोडता का?
थांब थांब, मास्क असते नाही ना. हा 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 व्हेरी गुड. ये बघ
गोली घेईल.
लाईव्ह चालू आहे.
कुठला आपला
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा.
विश्वास पाटील आपल्याला मॉलमध्ये नेत आहे. पिझ्झा बर्गर नाही थांब ना, पिझ्झा बर्गर अजून
नको, काही भेटणार नाही, फुकाट जायला लागेल. आता तो ब्लॉग झाला खराब. मला घेतला ना.
म्हणजे हे खिलवणार आहे मला. आता आम्ही चाललोय मॉलमध्ये, तुम्हाला मॉलमध्ये दिसत.
चालेल, मॉलमध्ये भेटू आपण. तीन बर्गर तू खा, दोन बर्गर.
काहीच कोणाला लाईव्हमध्ये यायचं असलं तर आमच्याकडे या, आमच्या इथे लाईव्ह चालू आहे, म्हणजे इथे चालू आहे, इथे नाही चालू. तुम्हाला तुम्ही हे पिक्चर बघितलंय का? कुठला रे? मिस्टर इंडिया, त्याच्यामधला आमचा सीन आहे यो. यो असा लागला यो, नको जाऊन दे, काय पण येईल. गाईज खूप गर्दी आहे इथं पण आणि इथं पण आरती चालू आहे. बघा मोठ्या मिरच्या अजून काय आलं नाही काय. अरे लाईव्ह आहे मग लाईव्ह नको मारील आपल्याला. काय नको तो हसतो तो. अरे इथे हसला तो. तू भी कुछ बोल मेरे ब्लॉग में. लाइव कब बोल सुनना, लाइव कब चालू होगा? ए अरे
ए भाई, इसको लाइव कब चालू होगा बताओ जरा.
लाईव्ह कधी चालू होईल?
चालू केला आहे युट्यूबला चालू आहे.
हा नाही, आम्हाला दिसत नाही. आमची त्या मिस्टर इंडियाची फिल्म लागले. काही जास्त काय ब्लॉग घेता ना आला. आणि आता परत घरी आलो. आता परत आलो तळ्यावर. जरा भूक लागलेली, काय खाऊन आलो. आता बघू, आता प- परत चाललो तळ्यावर. आणि तळ्यावर अं, म्हणजे खूप गर्दी असेलच. आता बघू गावातले पण कोण आहे का. चला काय, पहिला तिथं भेटू आता तळ्यावर तुम्हाला. चला. काही गर्दी जाम आहे. ए गर्दी ना किती आहे गर्दी
हा जाम गर्दी आहे इथं. हा
ति- तिथं?
तिथं पण जाम आहे.
ए जरा इकडं
अ, पहिला
भाऊस, हे भाऊस दिसायला पाहिजे.
काही आता मोठ्या मोठ्या मूर्त्या विसर्जन करत आहेत. या साईडला जामच गर्दी आहे रे या साईडला. हे बघ, पण तिथं होडी होडी जाम मोठी आहे.
हा ही काय ही गर्दी ही गर्दी दाखव.
ही गर्दी बघा पूर्ण. काहीच बोलायला पण जमत नाही इथं. तुम्ही ब्लॉग नक्की बघा. मग ब्लॉग बघा ना रे. चला काय दादा, मोठ्या मोठ्या मूर्त्या आल्या तुम्हाला भेटतो. दोन तीन होत्या पण व्हिडिओ नाही काढले.
ए निखिल.
चला काही जरा ही मूर्ती तुम्हाला दाखवतो. काटे मानुलीची आहे.
सामना विसर्जन करतात बघ ना. ए लाईव्ह बंद झाला, लाईव्ह
आजकाल दिले का एक तास झाला लाईट दिले. चार्जिंग होती त्यावर चालला.
एक नंबर केला.
लाईट गेली गावाची लाईट. इन्व्हर्टर नाही तो तो चालू तिकडेचा पोल आणला.
करा लवकर, व्हिडिओ जाम मोठे होतो, लवकर करा, व्हिडिओ जाम मोठे होतो म्हणता.
बाबाला ये ना.
हो त्या आईला
अरे चल पाण्यात
हो असून जे पावता येतं मला.
One man army blog.
Big shot लक्ष.
हो हो या हो या हो या. काहीच जाम मोठा गणपती आले. यो तर सगळ्यात मोठा गणपती आहे ना रे, ये सगळ्यात मोठा गणपती आहे ना यो. मग
त्याच्यानंतर अजून एक गणपती आहे.
अजून एक गणपती आहे काही. आणि हा खरंच म्हणजे खूपच मोठा आहे इथे, खूपच. ही जागा बघा, ही जागा बघा, बसणार का नाही माहित नाही. हे बघा जरा पकडायला आलेत. ए कितना बडा मोठा गणपती
अरे लय मोठी मोठी आहे. काय सांगू तुम्हाला,
हा ना, हे बघ ना, ही जागा पुरेल का जागा एवढी?
जागा कमी पडेल मला असं वाटतंय.
मग एवढी मोठी मूर्ती आहे रे भाई, हे बघ ना एवढी मोठी. तुम्हाला डायरेक्ट आता विसर्जनच्या वेळी दाखवतो, कारण की आम्हाला पण आपल्याला पण हात लावायला लागेल आपल्याला, हात लावायला लागेलच या मूर्तीला.
लागेल ना आपल्याला यो यो ह्याचा मत मान यो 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 पावती पाडणार आहे आपला.
यो हम्म. नाही घे, अरे मूर्ती अजून बाकी आहे तू. गाईच खरोखरच खूप मोठी मूर्ती आहे. आणि तुम्हाला भेटतो आता मूर्ती विसर्जन करता वेळी. ओमकार भाऊ, तुमचं काय मत आहे? तुमचं काय मत आहे?
आमचं काय मत नाही, फक्त मूर्ती आमची सरळ केली पाहिजे बस.
इथं इथं प- बसेल का मूर्ती? अरे पहिलीच म्हणजे मोठी मूर्ती आहे नाही काही. इथं पण जागा होती, त्यावेळी मूर्ती इथं आणली. बाबू इथं कसा विसर्जन होतो बघा. तिथे पण गर्दी आहे, तिथे रास गर्दी आहे. हे बघा, बारा वाजायला आले, बारा. अजून विसर्जन चालूच आहे. अजून गेले. आपण मूर्ती लागू.
साडेबारा, साडेबारा.
साडेबारा झाले अजून. त्याला काही आता विसर्जन कर करत्यावाले भेटू आपण तुम्हाला. नीट करा पाहिजे रे बाप्पाचं विसर्जन. वाकड्या तिकडं म्हणजे होडी गेली नाही पाहिजे. ओ भाई, यो बाई तिथून आला यो. ए तिकडून आला ना रे, होय तिकडून आला ना. अरे दम लागल. अरे चांगले चांगले झाले माहिती का, चांगले चांगले. ओ.